मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, थेट जाऊयात.
भेटीला न गेलेलं बरं. पण छत्रपतींनी त्या ठिकाणी ठरवलं की जर स्वराज्य वाचवायचं असेल आणि प्रतापगडाचा लढा जिंकून या ठिकाणी आपल्याला जर स्वराज्याची स्थापना पुन्हा करायची असेल किंवा स्वराज्याचं रक्षण करायचं असेल तर ही भेट अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून छत्रपती गेले आणि त्यावेळी 6-6.5 फूट उंच असा तो अफजल खान, त्यांनी छत्रपतींना आलिंगन देण्याकरता निमंत्रित केलं आणि आलिंगन दिल्यानंतर एक प्रकारे छत्रपतींना दाबून पूर्णपणे त्यांचा जीव घुटमळला पाहिजे, त्यांचा श्वास थांबला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. त्याच्या मनामध्ये काळंबेरं होतंच, छत्रपतींचा त्या ठिकाणी मृत्यूच झाला पाहिजे अशा प्रकारचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. पण ते छत्रपती होते, त्यांना याची पूर्ण कल्पना होती, आपल्यावर वार होईल हे त्यांना माहिती होतं, योग्य चिलखत घातलेलं होतं आणि त्यांच्या हातामध्ये ही वाघनखं होती आणि त्याचा उपयोग करून त्यांनी त्याच्यावर प्रतिहल्ला चढवला. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्या ठिकाणी अफजल खानाला धाराशाही करून आपल्या स्वराज्याचं रक्षण हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि म्हणून त्यानंतरची लढाई आहे. आपल्याला सगळ्याच गोष्टी आपण इतिहासामध्ये शिकतो, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पारतंत्र्याच्या काळामध्ये ज्यावेळी संपूर्ण देशामध्ये अंधकार होता, देशामध्ये आपले संस्कार, आपली संस्कृती जिवंत राहील किंवा नाही, स्वभाषा, स्वदेश, स्वधर्म हा जिवंत राहील की नाही अशा प्रकारची अवस्था होती. आणि अनेक देशातल्या वीरांनी देखील मोगलांचं मांडलिकत्व स्वीकारलं होतं. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं, देव, देश आणि धर्माची लढाई तुला लढायची आहे आणि हा जो अत्याचारी मोगल परकीय आक्रमक या देशामध्ये येऊन या देशातल्या लोकांवर आक्रमण करून अत्याचार करतोय, त्याच्या जाचातनं स्वकीयांना सोडून तुला स्वराज्याची स्थापना करायची आहे. छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि 14व्या वर्षी छत्रपती शिवराय ज्या त्वेषानं निघाले, 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांनी सगळ्या मावळ्यांची फौज तयार केली आणि या फौजेनं त्या ठिकाणी जो पराक्रम केला.